जय हिंद मित्रांनो, कसे आहेत सगळे? मित्रांनो, नेहमी मला तुमचे प्रश्न असतात की सर अमुक अमुक विषयावर व्हिडिओ बनवा किंवा अमुक अमुक गोष्ट आम्हाला व्हिडिओ मार्फत समजावा. परंतु आजचा जो टॉपिक आहे म्हणजे नोट्स कसे काढावे, यावर मला कोणीतरी सांगितलं नाही की सर या विषयावर व्हिडिओ बनवा किंवा कोणाचे प्रश्नही नव्हते. मीच हा व्हिडिओ स्वतःहून क्रिएट करतोय. त्याच्या मागचं कारण असं आहे की मी बऱ्याच ठिकाणी आहे ना आपल्या पोरांना आहे ना मिसगाईड होताना बघतोय, म्हणजे त्यांची दिशाभूल होताना बघतोय. तर या व्हिडिओ मार्फत मला आहे ना तुमची जी दिशाभूल झालेली आहे ना ती योग्य ट्रॅकवर आणायचं आहे. कारण तुम्हाला माहित आहे जिथे पोलीस भरतीच्या अडचणी असतात तिथे ओमकार शर्मा असतो. ओके, तर नोट्स कसे काढावे हे मुलांना समजत नाही आणि मग ते काय करतात माहिती आहे का, बस निबंध लिहायला सुरुवात करतात आणि पानोपानी भरून टाकतात. म्हणजे त्यांच्या एवढ्या वह्या भरल्यात की पुस्तकं कमी आणि नोट्सच्या वह्या त्यांच्या भरपूर आहेत. तर ही गोष्ट तुमच्यासोबत घडू नये यासाठी हा व्हिडिओ क्रिएट करतोय. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि समजून घेण्याचा प्रयत्न करा की मित्रांनो नोट्स कसे बनवायचे. एकूण 5 असे प्रश्न आहेत. या 5 प्रश्नांच्या आधारावर मी तुम्हाला नोट्स कसे बनवायचे हे व्यवस्थित समजवेन. त्यातला पहिला प्रश्न म्हणजे पोलीस भरतीला नोट्स बनवायची गरज आहे का? दुसरा प्रश्न, नोट्स कधी बनवायचे? तिसरा प्रश्न, नोट्स कसे बनवायचे? चौथा प्रश्न, नोट्सचा आवाका आणि स्वरूप कसा असला पाहिजे? आणि पाचवा प्रश्न, बनवलेले नोट्स यांची रिव्हिजन किती वेळा झाली पाहिजे? जर हे 5 प्रश्न मित्रांनो तुम्हाला व्यवस्थित समजले ना तर मला असं वाटते की तुम्हाला आहे ना नोट्स ही भानगड काय हे समजून येईल आणि मग तुम्हाला आहे ना योग्य दिशा भेटेल आणि त्याचा फायदा तुम्हाला तुमच्या लेखी परीक्षेला होईल. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, पोलीस भरतीला नोट्स बनवणं आवश्यक आहे का? मित्रांनो बघा, पोलीस भरती असो किंवा कोणतीही स्पर्धा परीक्षा असो, नोट्स बनवणं गरजेचे असते, अनिवार्य नसते. समजून घ्या फरक, गरजेचे असते, अनिवार्य नसते. म्हणजेच कंपल्सरी नोट्स बनवलेच पाहिजे असं कुठेच नाही. नोट्स आपण का बनवतो, तर आपण काय करतो, खूप सारा भंडार जो असतो अभ्यासाचा त्याच्यातून आपण मोजक्या गोष्टी घेतो आणि त्याचा फायदा आपल्याला लेखीला लवकरात लवकर आणि जास्तीत जास्त व्हावा यासाठी आपण नोट्स बनवतो. म्हणून कोणतीही स्पर्धा परीक्षा असो, नोट्स बनवणं गरजेचं आहे. तर तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर की पोलीस भरतीला नोट्स बनवायची गरज आहे का, तर होय, गरज आहे, कंपल्शन नाही. आपला दुसरा प्रश्न आहे, नोट्स कधी बनवायचे? मित्रांनो आपले बरेच मित्र काय करतात माहितीये का, हायलायटर घेतात कलर कलरचे पेन घेतात, एखादा पुस्तक घेतात, वाच आणि हायलाइट कर, वाच आणि हायलाइट कर. म्हणजे ते लोक काय करतात माहितीये का, अख्खा पुस्तक जो कोरा सफेद पांढरा असतो ना शुभ्र, त्याला अख्खा रंगीबेरंगी करून टाकतात. झाले नोट्स. ही चूक करत असाल तर तुम्ही सर्वात मोठे वेडे आहात, वेडे. अशी चूक करू नका. माझा एक मित्र होता, अख्खा तात्याचा ठोकळा आणि सह्याद्रीचा ठोकळा त्यांनी रंगवून टाकला होता. आता त्यालाच नेमकं समजत नव्हतं की याच्यातनं मी काय वाचू आणि काय लक्षात ठेवू. तर ही चूक तुम्ही करू नका. बघा काय करा माहितीये का, आता समजा तात्याचा ठोकळा असेल किंवा सह्याद्रीचा ठोकळा असेल किंवा कुठलंही बाळासाहेब शिंदे पुस्तक असेल किंवा काही असेल जे तुम्ही वाचताय, आधी पहिलं त्याला व्यवस्थित वाचून घ्या, त्याच्यातले पॉइंट्स समजून घेण्याचा प्रयत्न करा. आणि हातात कुठलाही हायलायटर नकोय, कुठलाही कलर पेन नकोय, फक्त एक पेन्सिल ठेवायची. मी माझी स्ट्रॅटर्जी सांगतो, मी काय करायचो, एक पेन्सिल हातात ठेवायचो, पहिलं रिडिंग व्यवस्थित करून घ्यायचो, परत चला नाही समजून आले दुसऱ्यांदा रिडिंग करा. मग दुसऱ्या रिडिंगला काय होतं माहितीये का, पोलीस भरतीला कसे प्रश्न विचारतायत आणि आपण काय लक्षात ठेवावे हे थोडक्यात समजून येते. मग तिसऱ्या रिडिंगला मी काय करतो, मला बऱ्यापैकी समजून आलेलं आहे की पोलीस भरतीला प्रश्न कशा प्रकारचे विचारले जाऊ शकतात, त्या अनुषंगाने मी मेन मेन जे पॉइंट्स आहेत ना त्याच्या खाली पेन्सिलने अंडरलाईन करतो. का तर मला आहे ना, जेव्हा मी पुस्तक पुन्हा हाताळेन रिव्हिजनसाठी, तेव्हा मला आहे ना फक्त ते हायलाइट्स केलेले पॉइंटवर जास्त लक्ष द्यायचं, कारण बाकीचे जे पॉइंट्स आहेत ना ते रेग्युलर आहेत, ते मला लक्षात राहतील किंवा मला समजतील. परंतु मी जे हायलाइट केलेले पॉइंट्स असतील, गोल केलेले असतील पेन्सिलने किंवा अंडरलाईन केलेले असेल, हे पॉइंट्स मला लक्षात ठेवणं परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्वाचे आहेत. तेव्हा मी काय करतोय, जेव्हा तिसरी रिडिंग करतो ना त्यावेळेला मी पेन्सिलने जे महत्वाचे पॉइंट्स आहेत, मेन पॉइंट्स आहेत, फक्त त्यांना गिरवतोय किंवा अंडरलाईन करतोय. तर 3 रिडिंग झाल्याच्या नंतरच तुम्ही नोट्स काढले पाहिजे. आणि आता आपला तिसरा प्रश्न आहे की नोट्स कसे काढायचे. आता बघा, मी आहे ना बऱ्याच टेलिग्राम चॅनलवर पाहतो की बरेच लोक म्हणतात मी तुम्हाला 1000 प्रश्न देतो, 3000 प्रश्न देतो, 5000 प्रश्न देतो. या प्रश्नांच्या बाहेर परीक्षेला एकही प्रश्न येणार नाही. कधी कधी मी विचार करतो, is this a common sense, की तुम्ही काय करताय, पुस्तकातला पॉइंट उचलून लिहून देताय किंवा मागे झालेले प्रश्न तुम्ही जशाच्या तसे लिहून देताय आणि म्हणताय की ह्या प्रश्नांच्या पलीकडे एखादा प्रश्न विचारला जाऊ शकत नाही, तुम्ही हे 5000 प्रश्न करा, तुमचा पोलीस भरतीचा अभ्यास झाला समजा. आणि मला नवल त्या मित्रांचं वाटते की आपले मित्र काय करतायत माहितीये का, ते 5000 प्रश्न जशाच्या तसे सगळे लिहून काढतायत.
म्हणजे ठीक आहे, चला ते त्यांचं टेलिग्राम चॅनल त्यांना ब्रॉडकास्ट करायचंय किंवा वाढवायचं आहे तर त्या उद्देशाने ते सांगतात, ते योग्य वाटते. परंतु तुम्ही वेडेपणा का करताय? म्हणजे महाराष्ट्राचे क्षेत्रफळ किती हा प्रश्न लिहिण्यासारखा आहे का हो नोट्स काढायसाठी? मला सांगा, एवढं तर कॉमन सेन्स आपल्याला असलं पाहिजे ना की महाराष्ट्राचे क्षेत्रफळ किती, 3,07,713 चौरस किलोमीटर. एवढीशी बाब तुम्हाला जर लक्षात राहत नसेल आणि त्याचं तुम्ही नोट्स म्हणून लिहित असाल ना तर जगातला सर्वात मूर्ख माणूस तुम्हीच आहात. कळतंय का? ते त्यांचं काम करताय पण तुम्ही तुमचं काम करा, समजतंय? ते जर 5000 प्रश्न तुम्ही जसेच्या तसे लिहून काढले तर मला सांगा तुम्हाला कोणतंही पुस्तक विकत घेण्याची गरज आहे का? मग कशाला विकत घेताय, कशाला आईबापाचे पैसे फालतू घालवताय? सोडा ना ते पुस्तक, विकून टाका ते आणि हे नोट्सच वापरा. अरे काय कॉमन सेन्स आहे की नाही तुम्हाला? हा, ते तर ठीक आहे, चला जाऊ दे, ते त्यांचं काम करते, पण तुम्ही तर समजून घ्या ना. कोणाला तरी विचारा बाबा नोट्स कसे काढायचे किंवा हे मी नोट्स अशा प्रकारे काढलेत हे बरोबर आहेत का? अरे मला विचारा ना, मी आहे ना तुम्हाला सांगणारा. हा, तुम्ही काय करताय, ले भरमसाठ ले भरमसाठ. आणि मी तर काही लोकांचे असे बघितले 3-3 4-4 वया भरलेल्या आहेत नोट्सने. म्हणजे याला तुम्ही नोट्स म्हणताय. म्हणजे महाराष्ट्राचे क्षेत्रफळ किती, गोदावरीची लांबी किती, महाराष्ट्राचा राज्य फळ कोणता, ह्याला तुम्ही नोट्स म्हणताय. नवल वाटते मला हे सगळं. मित्रांनो, नोट्स कसे असले पाहिजे, एकदा जाऊन टेलिग्राम चॅनलला डिअर पोलीसला व्हिजिट करा, तुम्हाला मी काढलेले नोट्स कसे आहेत हे समजून येईल. आणि भविष्यात मी तुम्हाला बोललेलो पण आहे की मी तुम्हाला नोट्स देणार आहे. आता तुम्हाला काय करायचं, मी जरी नोट्स देत असेल तरी तुम्हाला तुमचे नोट्स काढायचेच आहेत. कारण मी माझे जे नोट्स काढले तर माझा दृष्टिकोन किंवा अँगल वेगळा होता, तुम्ही जे काढणार आहे तुमचा अँगल आणि तुमचा अभ्यास वेगळा असणार आहे. तर त्या अनुषंगाने माझे नोट्स फक्त तुम्हाला मदत म्हणून होतील. तुम्ही पण नोट्स काढा आणि माझे पण नोट्स वापरा. तर चला आता आपण समजून घेऊया की नोट्स कशा प्रकारे काढायचे. मी माझी स्ट्रॅटर्जी सांगतो, मी नोट्स कसे काढायचो. बघा, मी तुम्हाला सांगतो, मी PSI चा देखील अभ्यास केलेला आहे, MPSC चा देखील अभ्यास केलेला आहे. तर त्यामुळे मला आहे ना थोडंसं डीपमध्ये माहिती होती की बाबा आपण कशा प्रकारचे नोट्स काढले पाहिजे किंवा कशा प्रकारचा आपण अभ्यास केला पाहिजे. ओके, आणि काय पॉईंट आपण लक्षात ठेवले पाहिजे आणि काय. तर मी काय करायचो, दोन प्रकारचे नोट्स काढायचो. एक माझ्या नोट्सचा टाईप होता विश्लेषण, म्हणजे खुलासा करणे. म्हणजे एखादी बाब माहिती पडली, फॉर एक्झाम्पल आता मी तुम्हाला महाराष्ट्राचे क्षेत्रफळ सांगितलं. आता महाराष्ट्राचे क्षेत्रफळ 3,07,713 चौरस किलोमीटर आहे हे सगळ्यांना माहित आहे आणि हे लक्षात ठेवण्यासारखी गरज नाहीये. परंतु महाराष्ट्राचे क्षेत्रफळ हेक्टरने किती आहे हे माहित आहे का हो?
त्यानंतर महाराष्ट्राने भारताचे किती टक्के भाग व्यापलेले आहेत हे तुम्हाला माहित आहे का हो? नाही. मग हे माहिती करून घ्या. आता तुम्ही म्हणणार हे खूप खोल आहे, MPSC चे प्रश्न आहेत, असं कोणी कुठे विचारते का? एक गोष्ट मित्रांनो लक्षात ठेवा, जे सोपं आहे ना ते सगळ्यांना येतं. तुम्ही थोडस, जास्त नाही, थोडस काहीतरी युनिक करताय ना आणि तो प्रश्न जर भविष्यात परीक्षेला आला ना तर तुम्हालाच मार्क दिले जातील आणि बाकीचे तसेच राहतील आणि तुमची पोस्ट फिक्स होईल. लक्षात घ्या, एक जागेसाठी 100 लोक असतात, ती जागा मिळवण्यासाठी 99 लोकांपेक्षा काहीतरी वेगळं करणं गरजेचं असते, तरच पोस्ट मिळते, अन्यथा पोस्ट मिळत नाही. आणि आता जी वाढती स्पर्धा आहे त्याला बघून तुम्हाला काय वाटते, 100च्या 100 प्रश्न इझी असतील? 60 प्रश्न चला रिपीट आहेत, मी पण मानतो, जशाच्या तसे 60 प्रश्न तुम्हाला दिसतील. What about that 40 questions? त्या 40 प्रश्नांचं काय? आणि त्या 40 प्रश्नांमध्ये मार्क मिळवणे म्हणजे खऱ्या अर्थाने जिंकणं होय. कळते मी काय म्हणतोय? तर चला, नोट्स कसे असले पाहिजे तुम्हाला सांगतो. मित्रांनो, मी जेव्हा नोट्स काढत होतो ना तर मी काय करत होतो, एक तर खुलासा करत होतो आणि दुसरं काय करत होतो, मला जे पॉइंट अडतात ना ते मी लिहून ठेवायचो. उदाहरणार्थ समजा आपल्याला साल लक्षात ठेवणं खूप अवघड जाते. उदाहरणार्थ पानिपतची पहिली लढाई कधी झाली होती, पानिपतची दुसरी लढाई कधी झाली होती, पानिपतची तिसरी लढाई कधी झाली होती, प्लासीची लढाई कधी झाली होती, बक्सरची लढाई कधी झाली होती. मग ह्या गोष्टीच्यात ना साल लक्षात ठेवणं हे थोडंसं अवघड जाते. मग मी काय करायचो, ते साल व्यवस्थितरित्या लिहून ठेवायचो. सगळे नाही, जे अति महत्वाचे आहेत ते, जे मला सहज लक्षात राहतात. जसं 1857चा उठाव हा सगळ्यांना लक्षात राहतो, मग तो लिहिण्याची गरज नाहीये. पण प्लासीची लढाई झाली, बक्सरची लढाई झाली, जे कन्फ्यूज करते ते लिहून ठेवणं जास्त गरजेचं आहे. मग मी असे काहीतरी पॉइंट्स लिहून ठेवायचो. आणि आता खुलासाच्या बाबतीत मी तुम्हाला सांगतो. उदाहरणार्थ आता आपण नदी प्रणालीवर घेऊया. फॉर एक्झाम्पल, भारतातली सर्वात मोठी नदी, आता पात्राने म्हटलं तर ब्रह्मपुत्र येते आणि लांबीने म्हटलं तर गंगा नदी येते. त्यानंतर दक्षिण भारतातली सर्वात मोठी गोदावरी, दक्षिण भारतातली पात्राने सर्वात मोठी गोदावरी, ठीक आहे. त्यानंतर पश्चिम भारतातली सर्वात मोठी नदी कोणती, तर नर्मदा नदी. त्यानंतर भारतीय उपखंडातील सर्वात मोठी नदी कोणती, तर ती आहे सिंधू. मग हे जे असे प्रकारचे प्रश्न असतात ना, जे खुलासा करतायत, म्हणजे एका प्रश्नाच्या आधारावर तुम्ही 10 गोष्टी इतरांना सांगू शकता किंवा तुमच्या लक्षात ठेवू शकता, याचे तुम्ही नोट्स बनवा.
आता तुम्ही माझ्या DEAR POLICE या टेलिग्राम चॅनलवर बघा, मी तुम्हाला क्विजच्या माध्यमातून असेच प्रश्न टाकतोय. मग हे प्रश्न देखील तुम्ही तुमच्या नोट्समध्ये लिहून ठेवू शकता, कारण माझे प्रश्न हे सोपे नसतातच. हा एखाद दुसरा एक्सेप्शन असेल की बाबा सोपा प्रश्न एखादा मी टाकून दिलाय तुम्हाला लक्षात राहण्यासारखं, परंतु म्हणजे 95% माझे जे प्रश्न आहेत ना ते तुम्हाला अवघड किंवा गोंधळात घालणारेच प्रश्न असतात. तर तुम्ही बघा, मी दिवसाला एक 10 तरी प्रश्न तुम्हाला असे देतो की जे तुम्हाला विचार करायला लावतात, ते तुम्ही प्रश्न लिहून काढत जा. एक 100 पानी किंवा 200 पानी वही घ्या फक्त माझ्या क्विजसाठी, किंवा तुम्हाला जे काय अडतील ते पण तुम्ही त्याच्यात ऍड करू शकता. नोट्सची वही वेगळी आणि क्विज लिहून ठेवण्याची वही वेगळी, अशा प्रकारे तुम्ही नोट्स काढा. मी तुम्हाला सपोर्ट करतो ना, रोजचे 10-12 जेवढे माझ्याशी पॉसिबल होतं तेवढे प्रश्न मी तुम्हाला देतो. पटापट पटापट एका मागोमाग एक लिहून काढा. आणि नोट्सच्या बाबतीत तर मी माझे नोट्स दिलेले आहेत ते पण तुम्ही बघाच, आणि भविष्यात मी तुम्हाला नोट्स देतो ते पण तुम्ही बघा. आता आपला चौथा प्रश्न आहे की नोट्सचे आवाका कसा असला पाहिजे. बघा, आता मी तुम्हाला सांगितलं की ठीक आहे बाबा, महाराष्ट्राचे क्षेत्रफळ हेक्टरने किती आणि टक्केवारीने किती, मग तुम्ही अजून जास्त खोलात नाही गेले पाहिजे. नाही तर तुम्ही काय करणार, बस MPSC चे सगळे प्रश्न लिहून काढणार जे की आपल्या पोलीस भरतीला विचारले जात नाही. आणि ह्याच्यामुळे काय होईल, तुमचा फक्त म्हणजे लिखाण काम वाढेल, डोक्यात काय जाणार नाही, कन्फ्युजन राहणार आहे आणि अभ्यासाचा आवाका वाढेल. तर आपल्याला आवाका वाढवायचा नाही, तुम्हाला फक्त समजून घ्यायचंय की पोलीस भरतीला जी पातळी आहे किंवा जो दर्जा आहे तो कसा हळूहळू वाढताना दिसतोय, त्या पद्धतीने तुम्हाला तुमचे नोट्स बनवायचे आहेत. ओके, जे प्रश्न इझिली तुम्हाला लक्षात राहू शकतात त्यांचे नोट्स अजिबात बनवायचे नाहीत, कळलं? पण जे नोट्स किंवा जे पॉइंट्स तुम्हाला अडतायत किंवा खुलासा करून देतायत, एका पॉइंटमुळे तुम्ही 10 पॉइंट लक्षात ठेवू शकताय, तर त्याचे नोट्स बनवा. उदाहरणार्थ अजून एक उदाहरण घेऊया. आता बघा, राज्याचे गृहमंत्री कोण हे तुम्हाला माहित आहे, माननीय देवेंद्र फडणवीस. परंतु राज्याचे गृह राज्यमंत्री ग्रामीण कोण हे तुम्हाला माहित आहे का? राज्याचे गृह राज्यमंत्री शहरी हे तुम्हाला माहित आहे का? काढा लिहू. जर ह्यावर प्रश्न विचारला तर आपली दांडी गुल होता कामा नये, कळलं? तर महाराष्ट्राचे गृहमंत्री कोण हे लक्षात राहील, पण महाराष्ट्राचे गृह राज्यमंत्री ग्रामीणचे आणि शहरीचे कोण हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे नोट्स बनवा. आपला शेवटचा पाचवा प्रश्न जो की अत्यंत महत्वाचा आहे. मित्रांनो, आता मला सांगा, तुम्ही जर नोट्स बनवले आणि त्याची जर रिव्हिजन केली नाही तर एवढं सगळं जे तुम्ही केलेलं आहे त्याला काही अर्थ राहील का?
नाही. आपण नोट्स का बनवतो? आपला जो अभ्यासाचा जो मोठा आवाका आहे ना, त्याला लहान एका आराखड्यात आणून ठेवायचं आहे. ओके, म्हणजे जिथे तुम्हाला 100 पॉइंट्स दिलेले आहेत त्यापैकी तुम्हाला जे मोजके अति महत्वाचे ते पॉइंट्स लक्षात ठेवायचे, बाकी तर लक्षात राहणार आहेत, पण ते अति महत्वाचे पॉइंट्स लक्षात ठेवायचे, यासाठी तुम्ही नोट्स बनवताय. आणि जर ते पॉइंट्सची तुम्ही वारंवार उजळणी करणार नाही, एकमेकांमध्ये चर्चा करणार नाही, किंवा तुम्ही स्वतःच्या घरात आरशासमोर उभे राहा आणि स्वतःलाच प्रश्न विचारा की बाबा भारताची सर्वात लांब नदी कोणती, आणि त्याच्यावर 10 प्रश्न तुम्हाला क्रिएट करता आले पाहिजे. जर अशा प्रकारे तुम्ही जर अभ्यास केला ना, तर माझी शाश्वती आहे की येणाऱ्या भरतीमध्ये मेरिटमध्ये तुमचं नाव आल्याशिवाय कोणीही थांबवू शकत नाही. कळतंय मी काय म्हणतोय? तर नोट्स अशा प्रकारे बनवा. आणि तुम्हाला कोणत्याही प्रश्नाची अडचण असेल तर आपलं DEAR POLICE YouTube channel आहेच. मी ओमकार शर्मा नेहमी तुम्हाला सपोर्ट करायला आहे. ओके, फक्त तुम्ही तुमचे प्रश्न द्या, अडचणी सांगा, आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवू. आणि मित्रांनो, मला एक कळकळीची विनंती करायची आहे तुम्हाला. जर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल ना, तर साईडलाईन एक लाईकचा बटन असतो, तो तुम्हाला दाबायला मला तरी वाटते काही हरकत नसली पाहिजे, कारण माझी एवढी मेहनत आहे बघा, अख्खा घामाघूम झालेलो आहे. मला सांगतो माझं जनेऊ अख्खं भिजलंय, एवढं घामाघूम झालोय, एवढं दुपारी 3 वाजले, एवढी मी मेहनत घेतोय, आणि जर एक लाईक भेटत नसेल, म्हणजे व्ह्यूज जर 10,000 आहेत तर कम्पॅरेटिव्हली लाईक त्याला खूप कमी राहत आहेत. तर असं करू नका, एक लाईक आपल्या DEAR POLICE सरांना बनते, तर तेवढं एक जरा करून द्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्यासाठी मदत करावी. Thank you. Jai Hind.